बांदा केंद्र शाळेत रेबीज रोगाबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. गंभीर अशा संसर्गजन्य समजल्या जाणाऱ्या रेबीज रोगाबाबत पी ए श्री बांदा नंबर एक केंद्र शाळेत शाळा व्यवस्थापन समिती व वर्ल्ड वाईड वेटरिनरी सर्व्हिस यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रत्नाकर आगलावे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मार्गदर्शन वर्गात रेबीज मिशनबाबत अमित नाईक व वसंत तावडे यांनी विद्यार्थ्यांना पाळीव प्राण्यांची काळजी कशी घ्यावी, प्राण्यांना होणारे विविध आजार, रेबीज रोगाचा प्रसार कसा होतो, तसेच कुत्रा चावल्यानंतर जखम झाल्यास कोणती काळजी घ्यावी, रेबीज या रोगावरील औषधोपचार याबाबत विद्यार्थ्यांना माहिती समजावून सांगितली. एखाद्या वेळी भटका कुत्रा अंगावर धावून येत असेल तर कशी काळजी घ्यावी याचे प्रात्यक्षिक दाखवून ते विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आलं. सध्या बांदा गावात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून ही एक गंभीर बाब आहे. शाळेच्या परिसरात देखील ही कुत्री वावर करत असतात. एक कुत्र्याने शाळकरी मुलाचा चावा घेतला होता. त्याला शिक्षक आणि ग्रामस्थांच्या यांच्या मदतीने ताबडतोब बांदा रुग्णालयात नेलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी savantwadi शासकीय रुग्णालयात शिक्षक वर्ग स्वतः घेऊन गेले. तसेच शाळा परिसरातील या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शाळेच्या वतीने बांदा ग्रामपंचायत व पोलीस ठाणे यांना देण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आयोजित करण्यात आलेल्या मार्गदर्शन वर्गावेळी मुख्याध्यापक शांताराम असनकर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य हेमंत मोरे, संतोष बांदेकर, पालक संदीप वायगणकर, रावबहादूर मौर्या व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपशिक्षक जे डी पाटील यांनी केलं, तर आभार हेमंत मौर्य यांनी मानले. ग्रामपंचायतच्या सहकार्याने मिशन रेबीज मार्फत बांदा गावातील सर्व शाळांच्या परिसरातील भटक्या कुत्र्यांना अँटी रेबीज इंजेक्शन व नसबंदीकरण करून बांदा गाव सिंधुदुर्गातील शंभर टक्के भटक्या कुत्र्यांची नसबंदीकरण केलेलं पहिलं गाव असेल. यासाठी मिशन रिलीज मार्फत लागेल ती वैद्यकीय मदत करण्याचा मानस अमित नाईक यांनी व्यक्त केला. ग्रामपंचायत प्रशासन सुद्धा सकारात्मक आहे असं ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आलं.
माणसाला चावतो, मग दुसऱ्या प्राण्यांना सुद्धा चावतो. आणि हा पिसाळलेला प्राणी, हा पिसाळलेला कुत्रा ज्यांना ज्यांना चावणार, गाई गुरांना चावणार, बकरीला चावणार, इतर कुत्र्यांना चावणार, मांजरांना चावणार, त्यांना सगळ्यांना काय होणार? रेबीज रोग होणार. म्हणजे ते सगळे प्राणी पिसाळणार. आणि हा प्राणी माणसाला चावला तर माणसाला सुद्धा काय होतो? रेबीज होतो आणि त्याच्यामध्ये माणूस सुद्धा पिसाळतो. ठीक आहे ना? आणि ह्या रेबीज रोगावर आपल्या पूर्ण जगामध्ये कुठेही औषधोपचार नाही. लक्षात आलं? आता आपल्याला समजा ताप आला तर आपण कुठे जातो? डॉक्टरकडे. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय देतात आपल्याला? औषध देतात. ते औषध घेतल्यानंतर बरं वाटतं की नाही? पण जर एखाद्या व्यक्तीला रेबीज झाला, ओके, असं आपण उभं राहायचंय, म्हणजे काय होणार? समजा जर कधी कुत्रा चावलाच तर तो आपल्या पायाला चावू शकतो, आपल्याला डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घ्यायला वेळ मिळू शकतो. पण जर कुत्रा आपल्या हाताच्या बोटांना चावला, आपल्या चेहऱ्याला चावला तर आपल्याकडे पुरेसा वेळ उरत नाही. समजा जर त्या कुत्र्याला रेबीज असेल तर समजा जर तो कुत्रा चेहऱ्याला चावला तर ते विषाणू आपल्या लगेच मेंदूपर्यंत पोहोचणार आणि त्या व्यक्तीला रेबीज होऊ शकतो. लक्षात आलं? म्हणून काय करायचंय, मूठ बंद करायची आणि चेहरा प्रोटेक्ट करायचा. लक्षात आलं तुमच्या? हो की नाही? ओके. आता हे मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं आहे, बघू लगेच स्टॅच्यू जिथे आहात तिथे थांबायचं, रस्त्याच्या मध्ये नाही, रस्त्याच्या बाजूला. ओके, स्टॅच्यू राहायचं. कुत्रा समोरून येतोय तर लगेच काय करायचं, आपण दुसऱ्या बाजूला बघायचं, कुत्र्याकडे बघायचं नाही. आणि समजा जर आपल्याला वाटलं कुत्रा जास्त जवळ येतोय, लगेच मूठ बंद करायची आणि आपला चेहरा प्रोटेक्ट करायचा. ओके, कुत्रा काय करणार? कुत्रा आपल्याला चावणार नाही जर आपण हालचाल केली नाही. लक्षात आलं? आपण आरडाओरडा केला, कुत्रा आपल्याला चावणार नाही. तो फक्त काय करणार? भुंकणार, भुंकणार, भुंकणार आणि नंतर आपणच शांत होणार आणि आपल्या रस्त्याने निघून जाणार. लक्षात आलं? ज्यावेळी
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.